बेहदची परम महाशांती. मी ब्रह्माकुमारी संस्था का सोडली या सिरीजमधला अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आज आपण ऐकणार आहोत. आपले लाडके बापूजी हे व्यवसायाने इन्कम टॅक्स वकील होते हे आपण आधीच्या काही व्हिडिओजमधून ऐकले असेल. पण मग असे काय घडले की त्यांनी नोकरी करता करताच ब्रह्माकुमारी संस्था निवडली आणि काही कालावधीनंतर ती संस्थासुद्धा सोडली आणि त्यांना आपल्या आतील परमेश्वर गवसला. या सर्व घटनांचे तपशील आज आपण बापूजींच्याकडून ऐकणार आहोत. आता अनंत भैया बापूजींना परमशांती म्हणत त्यांचे स्वागत करत आहेत. बापूजीसुद्धा अभिवादन स्वीकारून परमशांती म्हणत आशीर्वाद देत आहेत. आता अनंत भैया सर्व श्रोत्यांना सुद्धा परमशांती म्हणत सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहेत. ते पुढे म्हणतात की हे आमच्या बापूजींचे मुख्य चॅनल आहे, तसेच आमचे अजून एक चॅनल आहे ज्याचे नाव स्पिरिच्युअल पॉडकास्ट विथ अनंत असे आहे. आजच्या भागात आपण बापूजींना विचारणार आहोत की त्यांना ब्रह्माकुमारी सोडावे असे का वाटले, तसेच ब्रह्माकुमारीमधील त्यांची जीवनयात्रा कशी होती, ती सोडून ते पुढील संस्थेत का गेले आणि तिथला सुद्धा त्यांचा अनुभव कसा होता. नंतर तिथून निघून ईश्वरीय विश्वपरिवर्तक विद्यालय पंचवीस आणि सव्वीस वर्षांच्या आधी स्थापन कसे काय केले, ते करण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली. आज हे सर्व आपण विस्ताराने बापूजींच्याकडून समजावून घेऊ, म्हणजे मग प्रत्येक संस्थेतील गुणदोष आपल्याला समजतील. आपण पाहतो की आज करोडो लोक या संस्थेत जातात, तसेच अनेक लोक काही कारणास्तव ती सोडतात सुद्धा. आपण बापूजींचे विचार समजून घेऊ. यावर बापूजी म्हणतात, परमशांती. मी ब्रह्माकुमारी संस्थेत एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्येच गेलो होतो आणि तिथे मी सात दिवसाचा कोर्स केला. तेव्हा मी एकतीस वर्षाचा होतो आणि या कोर्सच्या माध्यमातून मी कोण आहे या प्रश्नाचे उत्तर मला समजले की मी एक आत्मा आहे. आत्तापर्यंत शिक्षण आणि नोकरीमध्ये व्यग्र असल्याने ना मी काही शास्त्रातील अभ्यास केला होता की ना कोणी गुरुचे पाय धरले होते. पण मात्र भक्ती मार्गातील देवी देवतांची पूजा अर्चना करणे, संस्कृत श्लोक म्हणणे, विष्णू सहस्रनाम म्हणत दिवाबत्ती आणि मंदिरात जाणे एवढे मात्र मी केले होते. पण ब्रह्माकुमारी संस्थेत मला क्रांतिकारी माहिती मिळाली की मी एक आत्मा आहे आणि मला ती माहिती अतिशय श्रेष्ठ वाटली, कारण आजपर्यंत कुणीच मला सांगितले नव्हते की मी पण एक आत्मा आहे. आश्चर्य म्हणजे भक्ती मार्गातील कुणीसुद्धा हे सांगत नाहीत की आपण केवळ एक देह नसून आत्मा आहोत. यावर अनंत भैया म्हणाले की बरोबर, अशा गुरूंचीच भक्ती मार्गामध्ये कमतरता आहे बापूजी. यावर बापूजी म्हणतात, नाही, पण भक्ती मार्गातील श्रेष्ठ गुरु जे रामायण महाभारत यांच्यासारखे श्रेष्ठ ग्रंथ निरूपण करून सांगतात ते सुद्धा याची जाणीव कधीच करून देत नाहीत की मी एक आत्मा आहे आणि मी आत्म्याच्या प्रवासातील कर्मबंधनातील हिशेब संपवण्यासाठी या धर्तीवर आलेलो आहे.
पण ब्रह्माकुमारीमध्ये मात्र मला समजले की शरीर एक यंत्र आहे आणि आत्मा या यंत्राला चालवतो. हा पहिलाच पाठ मला खूप आवडला. दुसरा पाठ होता की परमात्मा शिव निराकार आहेत आणि पूर्ण ब्रह्मांडाचे चित्र दाखवून त्यांनी मला समजावले की शिव निराकार हेच ब्रह्मांडाला चालवतात. निराकार परमधामामध्ये निराकारी आत्मे राहतात. त्याच्याच खाली म्हणजे परमधाम आणि स्थूल वतन यामधील भागात सूक्ष्म वतन असते. हे सर्व ज्ञान त्यांच्या पुस्तकातील चित्रांमधून ते स्पष्ट करून सांगतात. पुढे अजून ज्ञान घेताना हे पण समजून घेतले की शिव निराकार यांच्याशी आत्मस्वरूपात योग लावला असता आत्म्यामध्ये पावर येते. नंतर तिथेच वर्ल्ड ड्रामा पाच हजार वर्षांचा आहे, जो सतयुग, त्रेता, द्वापर आणि कलियुग यामध्ये विभागला गेलेला आहे आणि हाच वर्ल्ड ड्रामा आणि प्रत्येक घटना दर पाच हजार वर्षांनी हुबहू रिपीट होतो हे सुद्धा ते आपल्याला सांगतात. ही पाच हजार वर्षे बाराशे पन्नास वर्षे प्रत्येकी अशी विभागलेली असतात. हे सर्व जाणून घेईपर्यंत मी सुद्धा कधी वेदशास्त्र वाचलेलीच नव्हती. पण मात्र ते जे वेदशास्त्रातील ज्ञान झूट आहे असे सांगतात ते मात्र मला आवडले नव्हतेच. यावर अनंत भैया विचारतात की बापूजी, हे सर्व त्यांनी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितले होते का? बापूजी म्हणतात, सुरुवातीला दोन दिवस आत्मा आणि परमात्मा यांचे ज्ञान त्यांनी दिले. त्यानंतर ब्रह्मांडातील चित्र दाखवून निराकार धाम म्हणजे शिवनिराकार आणि सूक्ष्मधाममध्ये ब्रह्मा, विष्णू आणि शंकर बसले आहेत असे त्यांनी मला सांगितले. मात्र स्थूल वतनामध्ये मनुसृष्टी आहे जी प्राणवायूवर जीवन जगते आहे हे सांगितले. वादातीत विषय आहेत जसे ड्रामा हुबहू रिपीट होणे आणि वेदशास्त्रातील ज्ञान झूट हे तिसऱ्या दिवशी आणि त्यानंतर ते आपल्याला सांगतात. अनंत भैया म्हणतात यावर की हो, ब्रह्मांडाच्या वरती एक बाटली दाखवून ते आपल्याला सांगतात. बापूजी यावर म्हणतात की सर्वच जण प्राणवायूवर जगत आहेत आणि आत्म्याचा मात्र परिचय कुणीच देत नाहीत. स्वचा परिचय कुणीसुद्धा आपल्याला देत नाहीत. तिथेच फक्त आत्मस्वरूपात राहण्यासोबतचा स्वचा परिचय असल्याने मला तिथे हळूहळू आवडू लागले. शिवाय परमात्मा निराकार आहेच हे सुद्धा मला बऱ्याच अंशी पटलेले होते. शिवशंकर यांच्यामधील फरक सुद्धा मला इथेच समजला. आकारी शिवाना लिंगरूपात तर आम्ही लहानपणापासून पूजतच होतो, पण मग ब्रह्माकुमारीमधील ज्ञानानुसार कृष्ण किंवा लक्ष्मीनारायण हेच सतयुगाचे राजा आहेत असे समजले. सतयुगामध्ये आठ आठ लक्ष्मीनारायण किंवा राधाकृष्ण असतील असे सुद्धा ते सांगतात. दीडशे वर्ष ते राज्य करतील आणि नंतर रामराज्य येईल असे सुद्धा आपल्याला सांगण्यात येते. त्रेतायुगामध्ये बारा राम आणि बारा सीता असतील असेही ते सांगतात. द्वापर युगापासून वेगवेगळे धर्म येतील असेही सांगण्यात आले. चौथ्या दिवशी ते झाड ज्याला कल्पवृक्ष म्हटले जाते त्या झाडाच्या मुळाशी ब्रह्माकुमारीवाले असतील आणि बुंधा किंवा मधला भाग हा द्वापर युगाचा बौद्ध लोकांचा मानला जातो. बौद्ध धर्मानंतर इस्लाम धर्म आला. इस्लाम नंतर यहुदी आणि नंतर ख्रिश्चन धर्म आला आणि नंतर मोहम्मद आले. सर्वात शेवटून जैन, आणखीन नंतर स्वामीनारायण पंथ आला. असे करत करत अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदाय आले आणि जनसंख्या वाढत गेली, वाढत गेली आणि आणखीनच वाढत गेली. कारण सतयुगाच्या शेवटी नऊ लाख जनसंख्या होती. कलियुगाच्या शेवटी सर्व दुनियेचा विनाश होणार असे सांगून सर्व दुनिया आगीत होरपळून जात असल्याचे चित्र आपल्याला दाखवले जाते. परमाणू बॉम्ब फुटतात, नैसर्गिक आपत्ती जसे भूकंप, पूर येतात असे समजावले जाते. इथे तिसऱ्या महायुद्धात पाचही तत्वांचा शेवट दाखवला जातो. यानंतर अतिशय वाईट म्हणजे असे सांगतात की या सर्व संकटातून केवळ नऊ लाख ब्रह्माकुमारीवाले mount Abu मध्येच वाचतील. बरं, बाकी पुण्यवान आत्म्यांचे काय होणार याचे उत्तर त्यांच्याकडे नसते. पण त्या टप्प्यावर माझ्याकडे पण वास्तवातील ज्ञान नसल्याने आणखी नोकरीत असल्यामुळे वेळेच्या अभावानेच मी त्या संस्थेत राहिलो असे बापूजी आपल्याला सांगतात. पण मुळात मी एक इन्कम टॅक्स वकील असल्याने आणखीन अनेक वेळा mount Abu मध्ये जा ये असल्याने बुद्धिमान लोकांशी चर्चेमध्ये बऱ्याच गोष्टीतून वास्तव ज्ञान समोर यायचे. या बीकेवाल्यांच्याकडून मला नोकरी आणि दानधर्म यामुळे most V V I P status दिला जात असे. उंच गादीवरील BK तसेच दादी प्रकाशमणी सुद्धा मला मानाने आपल्या खोलीत बसवून आमच्या कुटुंबातील सर्वांची विचारपूस करत असत. तरीसुद्धा त्यात आत्मिक समाधान मिळत नसे. मी पुढील विनाशाच्या आधारावर माझे सर्व काही शिवबाबांच्या चरणी स्वाहा करायची तयारी सुद्धा तिथे दाखवून ठेवलेली होती. मी रेड टाकणारा इन्कम टॅक्स वकील असल्याने तेव्हा धनाढ्य लोकांमध्ये मी मोडणारा होतो. पण हळूहळू आत्मिक प्रेरणेच्या जोरावर मी स्वतःच आत्मस्वरूपाचा साक्षात्कार केला. आमच्या जवळच्याच नगरामध्ये जे सेंटर होते तिथेच मी पहाटे तीन वाजल्यापासून फक्त एक वेळ हलका आहार घेऊन आणि दिवसभर केवळ पाण्यावर राहून आत्मस्वरूपाचा पुरुषार्थ करत साक्षात्कार केला. माझ्या मनाने निग्रह केला की मी सगळ्यात आधी स्वतःला जाणून घेतले पाहिजे. रविवार सकाळचा चहा फक्त घेऊन सकाळी स आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत सलग योग करत असे. कारण योग दृढ लागण्यासाठी तहान, भूक आणि बाथरूम यांची संवेदना कमीत कमी करणे गरजेचे असते. तसेच मी योग लावण्यासाठी शरीर हलके व्हावे म्हणून दुसऱ्या दिवशी रात्री आणि जितके जास्त शक्य होईल तेवढा उपवास केला, जेणेकरून योगावस्थेत चांगली गती मिळेल. आणि खरंच मला याचा खूप चांगला उपयोग झाला. मी आत्मस्वरूपात दृढ होत होत एकदम लाईट बॉडीचा अनुभव करू लागलो.
आता अनंत भैया विचारतात की बापूजी, मला आठवतंय की त्यावेळेस तुमचे शरीर पण खूप भारी होते ना? बापूजी म्हणतात की हो, त्यावेळेस माझे वजन खूप जास्त होते. तेव्हाच म्हणजे सत्याऐंशी साली, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद साल होते. आणखीन नंतर रामायण हे धारावाहिक सुरू झाले. मात्र ब्रह्माकुमारीमधील शीर्षस्थ वर्गाने जाहीर केले की हे रामायण बघू नका, ते खोटे आहे आणि सगळे काल्पनिक आहे. आता अनंत भैया म्हणतात की हो, ते रामानंद सागर दिग्दर्शित रामायण ना? यावर बापूजी म्हणतात की हो ना, ते रामानंद सागर दिग्दर्शित डी डी एक वर प्रसारित होणारे आणि लोक मोठ्या भक्तिभावाने अक्षरशः कामधाम सोडून टी व्हीची पूजा करून रविवारी सर्वजण एकत्र होऊन पाहायचे. कारण तेव्हा असे घरोघरी टी व्ही संच असत नसत. तेव्हा लोक शेजारी पाजारी जाऊन, काहींनी तर मुद्दाम टी व्ही विकत घेऊन सुद्धा रामायण पूर्ण पाहिले. मला वाटतंय की ते साल बहुतेक अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वद असेल. संस्थेच्याच मर्यादा होत्या, तरीसुद्धा मी पण रामायण बघायचो. अधूनमधून मी मग कुटुंबातील सदस्य यांना घेऊन mount Abu मध्ये पण जाऊन येत असे. काही काळानंतर सतत सेंटरवर जाऊन त्रिमूर्तींच्या समोर बसून योग करता करताच मनात विचार आला की ब्रह्माकुमारीमधील dada lekhraj हे ब्रह्मदेवांचा पार्ट प्ले करत आहेत, पण मग विष्णुदेव आणि शंकर यांचे अवतरण झालेले आहेत का? आणखीन जर अवतरण झालेले असेल तर मग ते कुठे असतील? यासोबतच माझा आत्मस्वरूपाचा अभ्यास पण जोरदार चालू होता. त्यामुळेच बुद्धिमान लोकांना गाठून आणि योगामध्ये मी सतत प्रश्न विचारत असे की पार्टधारी विष्णुदेव आणि शंकर कुठे आहेत? संस्थेत त्रिमूर्तींचे चित्र दाखवून शीर्षस्थ दीदी दादी यांना विचारले असता उत्तर आले की त्रिमूर्तींचे चित्र एकच आहे आणि dada lekhraj हेच तिन्ही देवांचा पार्ट प्ले करतात. एकच रथ ब्रह्मा, विष्णुदेव आणि शंकर यांचा पार्ट बजावतात. संगम युगानंतर जेव्हा सतयुग येईल तेव्हा हेच ब्रह्मा बाबा राजा नारायण जे विष्णुदेव यांचा अवतार आणि लक्ष्मी नारायण यामधील युगल आहेत यांचा पार्ट प्ले करतात. हेच नारायण सतयुगामध्ये नऊ लाख आत्म्यांना राधा किंवा लक्ष्मीसोबत पालना देतात. इथून पुढील सतयुगामध्ये नऊ लाख आत्मेच राहतील, कारण संगम युगानंतर विनाशोपरांत केवळ नऊ लाख ब्रह्माकुमारीमधील आत्मेच वाचतील असा ब्रह्माकुमारीमधील सर्वांचाच सिद्धांत आहे. यानंतर सतयुग येईल आणि आठ लक्ष्मी नारायण इथूनच राज्य करतील असे आपल्याला सांगण्यात येते. आता अनंत भैया म्हणतात की dada lekhraj हेच कृष्ण बनतील का? बापूजी म्हणतात की हो, dada lekhraj हेच पहिले कृष्ण बनतील. नंतर नंबरप्रमाणे आठ गादी चालतील. त्यांच्याकडे जे वेगवेगळे दहा अनुयायी आहेत त्यात श्रेष्ठ भूमिका बजावतील. तर अष्टरत्नवाले येतील. ते आठ कृष्ण नंतर राधाकृष्ण नंतर त्याच गादीवर येतील. आता अनंत भैया विचारतात की नंतर राम कोण होणार?
यावर बापूजी म्हणतात की नंतर सोळा कलेतून घसरत घसरत चौदा कलेमध्ये देव आले. तर त्रेतायुगात बारा राम आणि बारा सीता आणि सतयुगात आठ, तर त्रेतायुगात बारा राम आणि बारा सीता होऊन गेले. अनंत भैया आता म्हणतात तर या जन्मात किती? चौऱ्याऐंशी जन्म म्हणजे किती? बापूजी म्हणतात की पहिले आठ जन्म सतयुगाचे आणि बारा जन्म त्रेतायुगाचे. अनंत भैया आता म्हणतात की नाही, ते लोक तर चौऱ्याऐंशी जन्माबद्दल सांगतात ना. बापूजी म्हणतात हो, चौऱ्याऐंशी जन्म झालेत ना. अनंत भैया म्हणतात की पाच हजार वर्षांचा पूर्ण वर्ल्ड ड्रामा आणि त्यात फक्त आपले चौऱ्याऐंशी जन्मच होतील. तर बापूजी म्हणतात चौऱ्याऐंशी जन्म म्हणजे सतयुगामध्ये आठ, त्रेतायुगामध्ये बारा, एक संगमयुग आणि आता सत्ययुग, त्रेता, द्वापर यामध्ये एकवीस आणि कलियुगामध्ये बेचाळीस असे करून चौऱ्याऐंशी जन्म होतात. यावर अनंत भैया म्हणतात तर असे समजावले आहे की एक मनुष्य आत्मा चौऱ्याऐंशी जन्म घेत असतो. बापूजी म्हणतात म्हणजे ते नंबरप्रमाणे आत्मे वरून परमधामामधून येत असतात. ते परमधामातून येत असतात आणि हळूहळू आपली भूमिका पार पाडत असतात आणि हुबेहूब काम रिपीट करत असतात. परमशांती. अनंत भैयासुद्धा बापूजींना परमशांती म्हणून त्यांचा निरोप घेत आहेत. पहा श्रोते हो, प्रत्यक्ष भगवान जरी धर्तीवर आले तरी त्यांच्यासाठी ही आध्यात्मिक प्रवासाची वाट किती खडतर आहे हे तुम्ही पाहिलेतच. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही सुद्धा आपल्या आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करा. त्यासाठी तुम्ही आमच्या मराठी चॅनलला म्हणजेच बापूजींच्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यावरील सर्व व्हिडिओ पहा, व्हिडिओना लाईक, शेअर, कमेंट करा. तसेच बापूजींचे इतरही पाच हिंदी चॅनल्स आहेत, त्यावरील सुद्धा सर्व ज्ञानाचे फॉर बिगिनर्स हे व्हिडिओ तुम्ही पहा आणि सर्व व्हिडिओ पाहून झाल्यावर तुम्ही अनंतभाई यांच्याशी ईमेलद्वारे कॉन्टॅक्ट करा. श्रोते हो, बापूजींच्या प्रेरणेने आम्ही सर्व बेहदचे बच्चे स्वपरिवर्तनातून विश्वपरिवर्तनाची मोहीम हाती घेतलेली आहे. त्यामध्ये तुम्ही सुद्धा जरूर हातभार लावा आणि त्यासाठी मित्रांनो मोठ्या संख्येने हे व्हिडिओज तुम्ही सर्वत्र शेअर करा आणि असे केल्याने आम्हाला सुद्धा बापूजींच्या ज्ञानाचे नवनवीन व्हिडिओज प्रसारित करायला खूप खूप प्रेरणा मिळते. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम Shanti mill जाएगी।
Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।